बहिणीच्या बदनामीपायी युवकाला संपवलं. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथे कथित प्रेम प्रकरणातून एका युवकाची हत्या करण्यात आल्याची खळबळजनक घटना घडली. ही हत्या त्या युवतीच्या भावानं केल्यानं हा ऑनर किलिंगचा प्रकार असल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. या भीषण घटनेमध्ये जळगाव जिल्ह्यातील 21 वर्षीय तरुणानं 27 वर्षीय युवकाचा खून केल्याची घटना 2 दिवसापूर्वी मलकापूर शहरात घडली होती. प्रवीण अजाबराव संबारे, वय वर्ष 27, राहणार बेलाड, तालुका मलकापूर असं मृत तरुणाचं नाव आहे. त्यांचा भाऊ सचिन सांबारे यानं दिलेल्या तक्रारीवरून मलकापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार प्रवीण संबारे हा दारू पिऊन बेशुद्ध अवस्थेत पडल्याची माहिती त्याच्या एका मित्रानं प्रवीणच्या भावाला फोनवरून दिली होती. मिळालेल्या माहितीवरून प्रवीणचा भाऊ सचिन हा मलकापुरातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या पाठीमागे पोहोचला. तिथे त्याला प्रवीण बेशुद्ध अवस्थेत दिसला. प्रवीणला उपचारासाठी मलकापूर येथील खासगी रुग्णालयामध्ये हलवलं. त्यानंतर उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी प्रवीणला मृत घोषित केलं. या प्रकरणी वैभव सोनार यास पोलिसांनी अटक केली असून मृतक प्रवीण सांबारे हा वैभवच्या बहिणीवर कथितरित्या प्रेम करत होता. त्यामुळं वैभवचं कुटुंब देखील त्रस्त होतं. प्रवीणच्या या कृत्याला कंटाळूनच त्याचा काटा काढण्यासाठी वैभव सोनार यानं प्रवीण सांबारेचा खून केल्याची माहिती पोलीस तपासात निष्पन्न झाली.